Sawantwadi विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे शिंदे शिवसेना गटाचे उमेदवार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी निर्णयात्मक आघाडी घेतली असून त्यांची विजयाकडे वाटचाल चालू आहे. आतापर्यंत त्यांनी 39,000 मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळे त्यांचा विजय नक्की झाला असून ते आता किती मताधिक्याने विजयी होतात याचे औचित्य राहिले आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून शिवसेना कार्यकर्ते व विशेषतः महिलांनी आतापासूनच जल्लोषाला सुरुवात केली आहे.
दीपक आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई अंगार है,
बाकी सब भंगार है.
दीपक भाई अंगार है,
बाकी सब भंगार है.
महायुतीचा महायुतीचा राणे साहेब आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संजू परब आगे, संजू परब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाबू कुडतरकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय भवानी, जय भवानी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.